Zee news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Zee news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
Ahilyanagar जिल्ह्यातील कर्जत येथे एक अभिनव उपक्रम गेल्या 18 वर्षांपासून राबवला जातो. कर्जत शहरातील विश्वनाथ काशीद हे अतिशय छोटे व्यावसायिक आहेत आणि गेल्या 18 वर्षांपासून आपण जर पाहिलं तर खऱ्या अर्थानं अनाथ, वंचित, गरीब कुटुंबातील मुलामध्ये साक्षात पांडुरंग पाहणारी ही व्यक्ती आणि यांनी आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आषाढी एकादशीच्या निमित्तानं माझ्या पाठीमागं असणारे हे सर्व जी मुलं आहेत हे सर्व वंचित समाजातील किंवा निराश्रित आहेत, काही वसतिगृहामध्ये राहणारी मुलं आहेत आणि या सर्व मुलांना या ठिकाणी त्यांनी आषाढी एकादशीच्या निमित्ताने आपल्या स्वतःच्या घरी बोलवून त्या ठिकाणी त्यांना फराळाचं आयोजन केलेलं आहे. आपण जर पाहिलं तर मागील अनेक दिवसांपासून, वर्षांपासून त्यांचा हा उपक्रम या ठिकाणी सुरू आहे आणि खऱ्या अर्थानं या छोट्या मुलांमध्ये ते आपला पांडुरंग शोधत आहेत. एक अनोखी परंपरा आपल्याला या ठिकाणी विश्वनाथ काशीद यांनी सुरू केल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. आपण या ठिकाणी हे जे विद्यार्थी आलेत आणि जे संयोजक आहेत त्यांच्याशी या ठिकाणी आता संवाद साधणार आहोत की
2 मिनिट द्या, नंतर तुम्ही हे करा.
आम्ही 18 वर्षापासून कर्जतमधले जे वसतिगृह आहेत, 5 बोर्डिंग, अनाथ पोरं काही, आणि ह्या मुलांना आषाढी एकादशी दिवशी कर्जतला त्यांच्या गावी जाता येत नाही. त्यामुळे आम्ही असा उपक्रम 18 वर्षापासून चालू केला आहे. पूर्वी ह्यांना वसतिगृहात अन्नदान देत होतो, पण आता घर येत असल्यामुळं आम्ही ह्यांना हिता पंक्तीला बोलवतो आणि त्यांचं स्वागत करतो. हीच ह्यांच्यातून आम्ही पांडुरंग पाहतो, दुसरं काय आहे, हेच ते पांडुरंग आहेत. आषाढीला जाण्याच्यापेक्षा इथं पांडुरंग बी ह्यांच्यात पहा, हीच आमची इच्छा.
मी महात्मा गांधी वसतिगृहातून आलेलो आहो. काशीद सेठ हे गेल्या 18 वर्षापासून सर्व कर्जत वसतिगृहातील सर्व विद्यार्थ्यांना आषाढी एकादशीनिमित्त फराळ देतात. तर त्यांचे वसतिगृह सर्व वसतिगृहांतील कर्जत येथील सर्व वसतिगृहांतील त्यांचे अभिनंदन, हार्दिक अभिनंदन.
हॉस्टेलमध्ये मी स्नेहप्रेम वसतिगृहामधून येत आहे आणि
मोठ्याने. कशी सर?
काशीद सर ते आम्हाला 18 वर्षापासून इथं एक आषाढी एकादशीनिमित्त बोलवत आहे. त्यानिमित्त मी त्यांचे आभार मानतो.
पासून कर्जतमधील 5 बोर्डिंगना आषाढी एकादशीनिमित्त फराळ देतात व त्यांना या सर्व बोर्डिंगच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
वसतिगृहातून आलेला आहे. काशीद शेठ हे आम्हाला आषाढी एकादशीनिमित्त बोलवतात व फराळीचं म्हणजे खिचडी ते घरी आल्यासारखं वाटतं व आनंदही वाटतो.
बोर्डिंग वसतिगृहाचा विद्यार्थी आहे. तसेच आषाढी एकादशी निमित्त काशीद शेठ यांच्या इथे दरवर्षी आषाढी एकादशी निमित्त फराळ असते. तेथे सर्व वसतिगृहातील विद्यार्थी येथे येतात व आम्ही सर्व विद्यार्थी मिळून त्यांना शुभेच्छा देतो.
नाव चांदणी घैनाथ भोसले. आम्ही स्नेहप्रेम हॉस्टेलमध्ये राहतो. आम्ही दरवर्षी इथं एकादशी मुले दरवर्षी येतात आणि आम्हाला घरी असल्यामुळे असं वाटतं.
गोदड महाराज यांच्या पावनभूमीतील कर्जतमधील विश्वनाथ काशीद हे 18 वर्षापासून जे आषाढी एकादशीला फराळीचं सर्व वसतिगृहांना जे फराळीचं जे देतात ते त्यांचं 18 वर्षापासून चालू आहे आणि ते असेच पुढे चालू ठेवतील आणि ही प्रथा त्यांची अशीच चालू राहील हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि थांबते.
लय ताण.
बर बर बर. आज कर्जत नगरीमध्ये संत सद्गुरू गोदड महाराजांच्या पावनभूमीमध्ये विश्वनाथ काशीद सेठ हे गेली 18 वर्ष कर्जत तालुक्यातील जे वसतिगृह आहेत त्या वसतिगृहाच्या मुलांना एक मायेची ऊब, एक घरचं प्रेम, आईवडिलांचं प्रेम या विद्यार्थ्यांना मिळावं या उदात्त हेतूने गेली 18 वर्षापासून हा स्तुत्य असा कार्यक्रम करतात. आज खरं पाहिलं तर मोहरम आणि आषाढी एकादशी हा हे हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक आणि हे काशीद सेठ स्वतः काही मुस्लिम बांधव आणि विद्यार्थी वसतिगृहातील विद्यार्थी यांना एकत्र हा आषाढी एकादशीच्या निमित्तानं फराळाचं देतात. त्यांचं अगदी म्हणजे जसं पाहुण्यांचं आपल्या घरी आपण स्वागत करतो अगदी तशाच उदात्त हेतूने आणि कधीही न थकता गेली 8 दिवस ते सर्व वसतिगृहाचा फॉलोअप किंवा किती विद्यार्थी आहेत आमच्याकडे यायचं आहे असं अगदी पाहुण्यांना आपण जसं निमंत्रण देतो तसं ते निमंत्रण देत असतात आणि आज सर्व विद्यार्थ्यांना ते खिचडीचं वाटप करणार आहेत. तसं पाहिलं तर प्रत्येकजण हा स्वतःच्या कुटुंबापुरता जगत असतो, कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असतो, परंतु आपण जो काही कमवतो त्यातला काही निधी हा समाजासाठी खर्च झाला पाहिजे या उदात्त हेतूनं हे विश्वनाथ काशीद सेठ गेली 18 वर्षे हा स्तुत्य कार्यक्रम करतात. या विद्यार्थ्यांमध्येच मुलामध्ये आणि मुलीमध्ये त्यांना साक्षात विठ्ठल आणि रुक्माईचं दर्शन होतं आणि अशा पद्धतीचा एक चांगला उद्देश, एक चांगला पायंडा काशीद सेठ यांनी गेली 18 वर्षापासून हा चालू केलेला आहे. परमेश्वर त्यांच्या ज्या काही इच्छा अपेक्षा असतील त्या इच्छा अपेक्षा या सर्व बाळगोपाळांच्या मदतीने किंवा बाळगोपाळांच्या आशीर्वादानं सर्व पूर्ण होत अशा पद्धतीचं सर्व वसतिगृहाच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धाकटी पंढरी संत सद्गुरू गोदड महाराज यांच्या पावनभूमीमध्ये अतिशय स्तुत्य असा उपक्रम करणारे गेले 18 वर्ष हे विश्वनाथ काशीद आणि त्यांचे सहकारी मग नारायण तनपुरे असतील, ते ज्या परिसरामध्ये राहते त्या परिसरातले शेजारी असतील, त्यांना मदत करतात. आणि संत गाडगे महाराजांनी जे सांगितले, भुकेलेला अन्न, गरजवंताला मदत, तहानलेला पाणी, अगदी तशा पद्धतीने यांचं कार्य अतिशय आज 18 वर्ष झालं चालू आहे. आपण आज स्वतःच्या कुटुंबापुरतंच पाहतोय, आपण गाडी माडे साडी याच्या पलीकडे जायला तयार नाहीत. सुशिक्षित समाज फक्त आपल्या कुटुंबापुरता मर्यादित राहिलेला आहे. पण काशी सरांना खरंच काशी सरांकडे पाहिल्यावर फार आनंद वाटतो, एक अभिमान वाटतो की अतिशय साधा व्यवसाय करणारे आहेत. ते काय खूप मोठा व्यापार नाहीत की फार मोठे कोट्यावधीची उलाढाल, अगदी अतिशय छोट्या व्यवसाय करणारे. आम्ही त्यांना कॉलेजपासून ओळखतोय, पण त्यांचं कार्य येता जाता मी पाहायचो इकडं मुलं यायची वगैरे, पण एक दिवशी सहज आमच्या बोलण्यात आलं आणि मग आज आवर्जून त्यांच्या या कार्यक्रमाला स्तुत्य उपकरणाला मी आणि माझे मित्र त्या वसंत जगताप यांना घेऊन मी इथं आलेलो आहे. अतिशय स्तुत्य उपक्रम आहे त्यांचा. त्यांच्या घरातल्या ज्या इच्छा आजपर्यंत पूर्ण झालेल्या आहेत, आणखी त्या पूर्ण व्हावेत आणि ते खरोखरच या मुलांमध्ये ज्यांना खरोखर गरज आहे वसतिगृहामध्ये,
त्यांच्या बोर्डिंगला कपडे करणार आहे म्हणून सांगा.
हां, आणि त्यांचा आत्ता त्यांनी उपक्रम बोलून दाखवला आहे की फारुख बेग जी अनाथांची शाळा चालवतात त्या विद्यार्थ्यांना जवळजवळ त्यांच्या विद्यार्थ्यांमध्ये 40 विद्यार्थी आहेत, तर त्या 40 विद्यार्थ्यांना संपूर्ण पोशाखाचा कार्यक्रम त्यांनी आता जाहीर केलेला आहे. या उपक्रमाचं मी एक कर्जतचा ग्रामस्थ म्हणून त्यांचं स्वागत अभिनंदन करतो.
आज विश्वनाथजी काशीद यांनी एकादशीनिमित्त, आषाढी एकादशीनिमित्त तसंच मोहरम सणाच्या निमित्तानं गेल्या 18 वर्षापासून कर्जत शहरात असलेल्या सर्वच वसतिगृहांसाठी एक स्तुत्य उपक्रम राबवलेला आहे. वसतिगृहाची जवळजवळ 400 ते 450 विद्यार्थी या कर्जत शहरात राहतात. आपल्या आईवडिलांपर्यंत जाण्याचा त्यांना त्या फराळाचा किंवा त्या उपवासाचा योग येत नाही. काशीद सरांनी तो दरवर्षी गेल्या 18 वर्षापासून सतत अविरत तो उपक्रम इथं राबवलेला आहे. सर्व 400 मुलांना इथे ते घेऊन येतात. स्वतःच्या कुटुंबासोबत त्यांना फराळ दिला जातो. त्यांचं संपूर्ण कुटुंब, त्यांच्या मिसेस असतील, त्यांचे चिरंजीव असतील, त्यांची सुनबाई असतील, मुलं असतील, हे सगळेजण ह्या मुलांचं अतिशय आत्मीयतेने फराळ भरवतात आणि एक हा अतिशय उत्कृष्ट असा उपक्रम त्यांनी राबवलेला आहे. या वर्षीपासून आत्ता विश्वनाथ काशीदांनी आणखी एक डिक्लेअर केलं आहे की मुलांना, स्नेहप्रेमची जी मुलं आहेत, 40 मुलं आहेत जी अनाथ, वंचित, निराश्रित आहेत, अशा मुलांना कपडेसुद्धा ते घेणार आहेत. तर या अशा एका म्हणजे स्वतः अतिशय म्हणजे गरीब कुटुंबातील व्यक्ती, त्याने हा उपक्रम राबवला आहे. आपल्या कमाईतून कमीत कमी 30% वंचितांसाठी द्यावं, ते 30%पेक्षाही जास्त या वंचितांसाठी देत आहेत. मी पुनश्च एकदा त्यांचे आभार मानतो. हा उपक्रम असाच कायमस्वरूपी चालू राहील, मी एवढी अपेक्षा बाळगतो आणि माझे दोन शब्द.
शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक AC banquet hall, निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, AC conference hall. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल 9405005514 आणि 7057262629.